अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज महागाव रस्त्यावरील हरळी बुद्रुक गावाजवळ आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मोटरसायकल व चारचाकी गाडीची समोरासमोर धडक बसून दोन जण गंभीर जखमी झाले. चारचाकी गाडी ही वेगाने महामार्गावरून येत होती, तर मोटरसायकल चंदगडच्या दिशेने जात होती. चारचाकी गाडी इतकी वेगात होती, तसेच मोटरसायकल दोघेजण भरधाव वेगाने जात असताना रस्त्याकडील वळणावर मोटरसायकलवरील एक जण उडून विजेच्या तारावरून एका घरावरून जाऊन पडून खाली घसरत आला. त्याच्या मणक्याला जबर मार लागला आहे, तर मोटरसायकल चालवणारा त्याची दोन्ही पाय जायबंदी झाल्याचे सांगण्यात येते. या दोघांनाही उपजिल्हा रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आलं. हे दोघेजण शिर शिरदवाड येथील असल्याचे समजते. चारचाकी गाडी इतकी वेगात होती की ती पलटी होऊन सरळ होत आली. या गाडीचा पुढील भाग चेपला गेला तर मोटरसायकलचा चक्काचूर झाला. मोटरसायकल स्वाराचे दोन्ही पाय मोडले आहेत. या दोघांनाही हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. पोलिसात या घटनेची नोंद उशिरा करण्यात आली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.